Hi, hello, good morning. तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Archana vlog. तर आत्ता मी चाललेली होती बाहेर. तर बाहेर म्हणजे कुठे, तर लोणारवाडीला जरासं म्हणजे काम होतं मिस्टरांचं पण, त्यांना मशीन चालू वगैरे करायचं होतं आणि माझंही काम होतं. ते काम आटोपल्यानंतर आम्ही गेलो होतो सोपान भाऊकडे. तर जातानाच आहे ना मध्ये एक मंदिर लागतं, तर तिथे आम्ही दर्शन वगैरे केलं. तर दत्तांचं मंदिर आहे. तर मंदिर आहे ना मधून लॉक होतं, त्यामुळे मधली काही शूटिंग घेतलेली नाही आहे, तर फक्त बाहेरून शूट घेतलं. आणि त्यानंतर मग तिथून जवळ सोपान भाऊन त्यांचा ॲक्वाचा प्लांट आहे, तिथे गेलो आम्ही. तर तुम्हाला मंदिर दिसेलच पुढे, तर चला. तर आता आम्ही मंदिराजवळ आलेलोच होतो. तर हे मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे. तर झाडं वगैरे आणि इकडे मंदिर आहे, पण मंदिर बंद होतं, त्यामुळे मग आम्ही बाहेरून दर्शन घेतलं. आणि आता सोपान भाऊच्या प्लांटवर आलो होतो. तर त्यांचा पण ॲक्वाचाच प्लांट आहे. तर मग म्हटलं चला चक्कर मारून येऊ. भाऊ त्यांच्या प्लांटवर आलोय. तर इकडे सगळं जारचं काम चालू आहे. इकडे मशिनरी आहे, टाक्या वगैरे फिट केलेलं आहे. त्यांचा पण ॲरोचा प्लांट आहे ना. इकडे पण टाक्या वगैरे पाण्याच्या. मी आलोय भाऊच्या प्लांटवर.
भाऊच्या प्लांटवर आलोय.
त्याचं चाललंय जार धुण्याचं काम.
भाऊचा एकदम खतरनाक बिझनेस आहे. भाऊचे महिन्याला 2-3 लाख रुपये पडा तरी भाऊ रडत राहतो. तरी भाऊ
इकडे ना पिण्याच्या पाण्याचा नळ काढलेला आहे. जे पाणी फिल्टर होतं ना, तर तो जार भरण्यासाठी नळ काढलेला आहे. इकडे ना मम्मी त्यांची मोठी टाकी आहे भाऊन त्यांची. वावरात पाणी सोडलंय मस्त पाईपाला. तर मी आली मस्त पाण्यात. अंशू खेळती मस्त पाण्यात. हा, काय आहे? गाय, गवत आहे, गवत. हा, गाय नाही म्हणती, गवत म्हणते त्याला. काय गवत? येड पाणी खेळते मग. पाणी चालू आहे का ग? आम्ही मस्त दोघी पण थंडगार पाण्यात उभे आहे ना. खूप पाणी मस्त मस्त वायाचं. नळ पण दाखवलं, टाकी पण दाखवली. चला आता विहिरीचं पाणी चालू आहे. चला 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 चला, हळूहळू या. चला, बास पाण्यात खेळून झालं. चला, आम्ही आता केव्हाच पाण्यामध्ये बसलेलो होतो. तर तुम्हाला हे वावर दिसतच असेल, तर त्यामध्ये गवतच आहे, अजून काही मम्मीने त्यांनी पेरलेलं नाही आहे. तरी खालपर्यंत मम्मीन त्यांचेच आहे. तर मम्मीन त्यांना शेती आहे आणि इकडे लगेच ॲरोचा प्लांट होता. तर आता आम्ही निघालो होतो घरी.
लय वर आहे. हा का? प्रत्येक व्यक्ती गोड्यावर बसतो का रे?
काय?
प्रत्येक जण गोड्यावर राहत.
हा हा, गोड्या काही काही जण येतात, पैसे ना मुक्कामी राहायचंय ना वर.
हा.
ते राहतं गोड्यावर.
वरती राहायची सोय आहे का?
वर राहायला सोय आहे काय? हा, लय मोठे मोठे क्वार्टर आहे यामध्ये.
आणि मग 13 दिवस वरती राहावं लागत.
हा का?
हे सगळं राहिलंय, हे सगळं आहे ना, अजून खाली क्वार्टर आहे, लय मोठं क्वार्टर आहे.
हा का?
हा.
झालं ना दर्शन?
झालं दर्शन झालं.
कार्तिकी?
कार्तिकी ते गेले पुढं.
हा.
हाय, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. तर आत्ता मस्त रेडी झालेली आहे. तर दुपारी गेलो होतो सोपम भाऊच्या प्लॅन्टवर, तिकडनं आलो, मग घरातली थोडीशी आवरासावर केली आणि आत्ता 5 वाजले. तर मुलं पण शाळेतून आली, लगेच रेडी झाली. शिव पण रेडी झाला आहे. आज तुम्हाला अंशू दिसणार नाही, अंशू नाही येते. तर आत्ता आम्ही निघतोय हळदीला. तर कोणाची हळद? तर संध्याताई, त्यांच्या भाचीची हळद आहे, तर तिकडे चाललो आहे आणि ती माझी फ्रेंड पण लागते. तर नवरीकडनं पण रिलेशन आहे, नवरीकडनं पण रिलेशन आहे, त्यामुळे मग आता सगळे चाललो आहे आम्ही. तर आई, मी, मिस्टर आणि अरुणाताई आणि ताई येत आहे अजून. तर चला निघतोय आता. तर आमचं आवरून आम्ही ना सुवर्णाताई आणि अरुणाताईंना घेण्यासाठी निघालो होतो, पण सुवर्णाताई काही आल्या नाही. आरुष. सुवर्णाताईंना जरा काम निघालं, त्यामुळे मग पहिले हा बोलल्या होत्या त्या, पण नंतर काहीतरी काम निघालं मसाल्यांचं, त्यामुळे मग त्या बोलल्या की उद्या लग्नाला जाऊ, आज हळदीला नको. तर अरुणाताई आम्ही आलेलो होतो. तर आम्ही गेलो तर नवरदेवाला हळद लागत होती आणि नवरीची बाकी होती अजून लावायची. तर नवरदेवाच्या बहिणींनी, भावांनी सगळ्यांनी मिळून मस्त फोटोशूट केलं. तर हळदीचा कार्यक्रम खूप छान झाला. तर मस्त फोटोशूट करत होते सगळे. तर नवरदेव हा पूजा म्हणजे माझी फ्रेंड, तुम्ही इथून मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेच असेल तिला. तर तिचा भाऊ होता आणि तिनेही हळद लावून घेतली होती आणि तिचा घागरा पण लांबून छान दिसत होता. आणि अरुणाताई, आई, शिव आम्ही बसलेलो होतो. तर शिवचा चेहरा तुम्हाला उतरलेला दिसतोय. तर आज आहे ना थोडंसं ऊन लागलं होतं त्याला, त्याच्यामुळे त्याचा चेहरा जरा बारीक झालेला होता. आणि इकडे ना नवरीची बहीण, आता नवरीला हळद लागत होती, तर नवरीची बहीण तिला घेऊन फेरे घेत होती. तर ही नवरीची बहीण आहे. आणि त्यानंतर अमृता, त्यांनी सगळ्यांनी फेरे मारून घेतले. तर नवरीच्या भरपूर म्हणजे आत्याच्या मुली, चुलत बहिणी अशा भरपूर आहेत. तर सगळ्यांनी मिळून फेरे मारून घेतले आणि त्यानंतर हळदीचा कार्यक्रम सुरू होणार होता.
त्यानंतर संध्याताई आणि शांभव, तर यांनी पण नवरीला आंघोळ घालून घेतली. तर संध्याताईंची सख्खी भाची आहे नवरी, तर त्याही छान दिसत होत्या, मेकअप पण छान होता त्यांचा. तर अमृता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसली असेल, पण मला काही अमृताचं जवळून शूट घेता आलं नाही. त्यांचाही मेकअप छान होता. तर ही नवरीची आई आणि वडील आहेत. तर सगळ्यांचे मेकअप छान होते. इकडे आता हे सगळे नवरीचे भाऊ होते. ह्या सगळ्या नवरीच्या मावशा होत्या, तर त्याही आंघोळ घालून फोटोशूट करत होत्या. आणि इकडे ना नवरदेवाची हळद वाजत गाजत लगेच मांडवामध्येच फिरवत होते आणि नवरीकडे येत होती. तर ह्या संध्याताई आणि संध्याताईंच्या जावा. इकडे सगळी आमची मैफिल बसलेली होती मस्त. तर ही नवरदेवाची बहीण मी तुम्हाला जसं की मगाशी दाखवलं, आणि सगळेजण मस्त बसलेले होते इकडं गप्पा मारत.
मेकअप छान आहे बरं का आज दोघींचे पण, छान दिसत आहे. एक नवरदेवाची भाऊजाई आणि एक बहीण, छान दिसत आहे दोघी पण. घागरा छान आहे पण तुझा.
अरुणाताई आणि मी, शिव आम्ही बसलेलो होतो जेवण करायला.
हा, मग जेवण झालं. संध्याताई ते कुठे? हा ना. तर आता हळद वगैरे लागली, आता आम्ही निघालोय घरी. जेवण झाली आमची. शिव पण जेवण केलं? शिव तू?
शिवने पण जेवण केलं, आरुषने केलं.
आरुषने पण केलं. चला आता निघतोय आता आम्ही.
तर आत्ता आम्ही निघालो होतो घरी. तर आजचा व्हिडिओ इथपर्यंतच होता आणि या पुढचा व्हिडिओ आहे मम्मी आणि त्यांचं काल केदारनाथ दर्शन झालं ना, तर त्याचा. आता ते पोहोचले होते केदारनाथला. तर वर चढायचं होतं त्यांना अजून, पण आडवा व्हिडिओ काही म्हणजे घेतलेले नाही आहे त्यांनी, उभेच व्हिडिओ घेतलेले आहे. त्यामुळे मग मी तुम्हाला उभेच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. तर खूप छान वाटत होतं इथून, मला तर बघितल्यानंतर छानच वाटतंय, पण आहे थोडीशी भीती वाटते तिथं गेल्यानंतर. तर वरती गेल्यानंतर पाऊस पण चालू होता आणि छान असं मस्त दृश्य दिसतंय. तर ढग पूर्ण टेकलेले होते आणि कार्तिकी बघा ना कशात बसली, तर तुम्हाला दिसतच असेल.
आणि नाईटचं दृश्य म्हणजे खूप असं वरती होतं ना, तर लाईटी पूर्ण लाईटी लावलेल्या आहे डोंगरामध्ये. तर छान असं दृश्य वाटत होतं रात्रीचं पण. आणि इकडे नदी तर एवढी मोठी होती आणि खोल पण होती जास्त, म्हणजे दरीसारखंच होतं. आणि कार्तिकीला बसवलेलं होतं आता याच्यामध्ये, काय म्हणतात ते मला पण नाही सांगता येणार त्याला. तर मस्त बसलेली आहे. आणि मम्मी ते सगळे पण घोड्यावरच गेले होते आणि येताना पण घोड्यावरच आले. आणि दृश्य पण खूप छान होतं. तर नदीच्या पाण्याला किती प्रवाह होता तुम्ही बघू शकता. तर खूप जास्त प्रवाह असतो इथल्या नदीच्या, म्हणजे पाण्याला आपल्यापेक्षा जास्त प्रवाहाने वाहतात ह्या नद्या. तर दोन्ही साईडनी हे होतं आणि मधून आहे ना रस्ता केलेला होता तिकडे जाण्यासाठी. तर इकडे पण आहे ना सगळं रस्त्याचं घोड्यांचं शूट करून करण भाऊने मला सेंड केलेलं होतं आणि व्हिडिओ कॉल पण केलेला होता, मी तुम्हाला दाखवलाच. आणि इकडे ना खूप खोल दरी होती आणि घोड्यांचे रस्ते पण खूप सटकाळे असतात. तर मागे मावशी, पुढे मम्मी, मध्ये करण भाऊ, तर असे ते काही घोड्यांवर चाललेले होते आणि सगळेजण मस्त घोड्यांवर गेलेले होते. तर हे मला पिक्चरमध्ये बघितल्यासारखंच वाटू राहिलं. आणि इकडे कार्तिकीला आहे ना त्यांनी असं बसवलं होतं, कारण की खूप जास्त पाऊस होता तिकडे ना, तर तिचे थोडेसे हाल झाले असते म्हणून मग त्यांनी असं बसून तिला पूर्ण पॅक करून घेतलं होतं. आणि मावशी बघा ना कशी चालली पावसामध्ये. मम्मी तर पूर्ण अशी हिवलेली वाटते थंडीने, कारण की भयंकर थंडी होती. त्यांनी मला कॉल केला ना तर त्यावेळेस सांगितलं की खूप जास्त थंडी इकडे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि उद्या आहे ना केदारनाथचं दर्शन मी तुम्हाला दाखवणार आहे, तर उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की बघा. आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.